बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव येथील पोलीस निरीक्षक विलास पाटील यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस स्टेशन शेगाव शहर येथील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक राहुल कातकाडे, पोलीस हवालदार संजय करुटले, पोलीस नाईक गणेश वाकेकर, राहुल पांडे, पोलीस कॉन्स्टेबल नरेश तायडे, विजय साळवे व महिला पोलीस कॉन्स्टेबल वंदना वारे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी विष्णू नारायण मेतकर, वय वर्षे छत्तीस, राहणार भूतबंगला परिसर शेगाव याचे राहते घरी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास पंचनाम्यातील नमूद दोन्ही पंचासमक्ष शासनाद्वारे विक्रीस व बाळगण्यास प्रतिबंधित केलेला गुटखा, ज्यामध्ये वाहा पान मसाला सुपारीचे पंचावन्न पॅकेट, तंबाखूचे पंचावन्न पॅकेट, विमल पान मसालाचे ऐंशी पॅकेट्स, व्ही फोर बारा मसालाचे ऐंशी पॅकेट, नजर गुटख्याचे पंधरा पॅकेट असा एकूण बेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विष्णू मेतकर याचेवर भारतीय दंडविधानाच्या अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राहुल कातकाडे हे करीत आहेत. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.